नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो प्रत्येक नात्याच्या गाभ्याशी जोडलेला आहे. आपल्या जोडीदाराला प्रेमपूर्ण पद्धतीने संभोगासाठी तयार कसं करावं? ही फक्त शारीरिक गोष्ट नाही, तर एक मानसिक आणि भावनिक प्रवास आहे. प्रथम भावनिक जोडणं. स्त्रीसाठी संबंधांची सुरुवात तिच्या मनातून होते. तिचं ऐका, तिला समजून घ्या. दिवसभराच्या घडामोडी विचारून तिच्या भावना समजून घ्या. जेव्हा ती समजली गेल्याचं जाणवते, तेव्हा ती सुरक्षित आणि जवळची वाटते. प्रेमाने संवाद करा, तिचं मत ऐका, स्पेस आणि वेळ द्या. दुसरे आहे प्रेमळ स्पर्श आणि रोमॅन्स. तिच्या शरीराचा सन्मान करा. हळुवार मिठी, केसांतून हात फिरवणं, गालावर सौम्य चुंबन हे सर्व रोमॅन्सचं सुरुवातीचं पाऊल आहे. एकही कृती घाईने किंवा उद्देशहीनपणे करू नका. स्पर्शात सन्मान असावा. तिच्या प्रतिसादावर लक्ष ठेवा. शांतपणे सुरुवात करा. तिसरे, फोरप्ले म्हणजे जिव्हाळ्याचा महत्त्वाचा भाग. स्त्रियांना पूर्णपणे उत्तेजित होण्यासाठी वेळ लागतो. फोरप्ले म्हणजे शरीराला नव्हे, तर मनालाही तयार करणं. हळूहळू तिच्या प्रतिक्रियेची वाट पाहत आदरपूर्वक जवळीक साधा. गाल, मान, पाठीवर सौम्य स्पर्श. तिच्या प्रतिसादाने मार्गदर्शन करा. प्रेमाची भावना स्पष्ट असावी. चौथे, संमती आणि संयम. तिची स्पष्ट संमती आवश्यक आहे. कोणतीही कृती तिच्या मनाविरुद्ध नको. जर ती तयार नसेल तर त्याचा सन्मान करा. खरी जवळीक ही विश्वासावर उभी असते. शारीरिक संबंध म्हणजे केवळ शरीरांचा संगम नाही, तर दोन आत्म्यांमधली सुसंवादाची प्रक्रिया आहे. जेव्हा प्रेम, आदर आणि संयम एकत्र येतात, तेव्हा नातं खरं सुंदर होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुनश्च भेटू अशाच शैक्षणिक आणि जीवनदायी विषयांवर.